नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रात्री येऊन ठाकरेंना भेटले का, अशा प्रकारचं एक वृत्त समोर येत आहे. या प्रकरणी आता सर्वात मोठी बातमी आपल्या हाती आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रात्रीच गुपचूप येऊन उद्धव ठाकरे यांना भेटल्याचे वृत्त समोर आलेले आहे. आता यावर ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी उत्तर दिलेले आहे. आजच्या स्थितीत तरी उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटणे कदापि शक्य नाही. नरेंद्र मोदी आणि अमित शहा चर्चेला कधी तयार आहेत? जर उद्धव ठाकरे यांना चर्चा करायची असती तर त्यांनी अमित शहा आणि मोदी यांच्याशी चर्चा केली असती, असे ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, व्हायरल झालेले वृत्त खरं आहे का? खरंच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंना भेटले का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.